पडेगावचे ज्येष्ठ समाजसेवक स्वरूपचंद संघवी यांचे निधन. पाच कन्यांनी पार पडला अंत्यविधी, गावभर शोककळा. पडेगाव, तालुका कोपरगाव येथील ज्येष्ठ समाजसेवक, धर्माभिमानी व माजी उपसरपंच स्वरूपचंद रतनचंद संघवी, वयवर्ष 92, यांचे 2 ऑक्टोबर 2025 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनाने गावात तसेच कोपरगाव परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थ, नातेवाईक आणि समाजबंधूंमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. स्वर्गीय संघवी यांनी आयुष्यभर ग्रामविकास, सामाजिक कार्य व धार्मिक उपक्रमांमध्ये पुढाकार घेऊन समाजात आदर्श निर्माण केला. साधेपणा, सौजन्यशीलता आणि कार्यतत्परतेसाठी त्यांना गावात विशेष मान होता. ते कोपरगाव शहरातील शुभम नागरी सहकारी पतसंस्थेचे व्यवस्थापक रवींद्र छाजेड यांचे सासरे होते. त्यांना पाच मुली असून त्यामध्ये शीतल रवींद्र छाजेड कोपरगाव, राणी बोथरा संभाजीनगर, मनीषा खाबिया शिर्डी, सपना शिंगवी पारनेर आणि वर्षा गादिया कुळपेवाडी, कंचन बोरा नाशिक यांचा समावेश आहे. मुलगा नसल्याने पाचही कन्यांनी एकत्र येऊन पारंपरिक विधिवत अंत्यविधी पार पडला. ही घटना संपूर्ण परिसरासाठी भावनिक ठरली. कन्यांनी केलेल्या या कर्तव्यपर अंत्यसंस्काराने उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरळले. अंत्यसंस्कारास नातेवाईक, ग्रामस्थ तसेच समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय संघवी यांच्या निधनाने गावातील एक प्रेमळ, समाजहितैषी व आदर्श व्यक्तिमत्व हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. S 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.